तर दिंडी क्रमांक 37 रथाच्या पाठीमागे sant_nivruttinath maharaj पालखी सोहळा. तर हे पाठी घेऊन दिंडीत चालण्याची सेवा देतात. तर या मामान नाव सांगा.
सुरेश तुकाराम बोरस्ते, हातनर.
बरं, किती वारी आता?
ही आमची सहावी वारी.
सहावी.
हा, ही वारी आहे ना, ह्याच दिंडीचा चालू झालं ना तशापासून वारी करायला लागलो एकदम.
हा, बर. मग पहिल्या वर्षी तुम्ही काय पाटी बिटी हातात घेतली आणि तशी चालत होता असं काय?
तसे चालू करेल.
मग टाळ बिळ होता का नुसतं टाळे होतं?
नाही नाही, पाठीच झाली आमच्या तकदीरात.
बर, आणि मग ते कंटिन्यू झाले, तुम्ही पाटी सोडले नाही म्हणायचे.
तुम्ही कंटिन्यू चालू, पाठी सोडलीच नाही.
बरोबर, धन्यवाद. लक्ष्मण तुकाराम गायखे हे तुमचं गाव कुठलं? पळसे.
आमचं गाव पळसे.
पळसे. बरं, किती वर्षांपासून सेवा देतात?
जवळजवळ 9-10 वर्षापासून आम्ही वारीमध्ये.
बरं, दिंडीत कशा प्रकारचं नियोजन पाहता तुम्ही?
दिंडीमध्ये आमच्याकडे किराण्याची व्यवस्था, आमच्याकडे प्रत्येक पंक्तीला काही माल लागला तो द्यायचा.
बर
प्रत्येकाच्या सकाळ संध्याकाळच्या पंक्तीला लागलेला मटेरियल द्यायचं, वजन करून प्रत्येकाच्या पंक्तीप्रमाणे द्यायचं.
बर. आणि याचबरोबर म्हणजे स्वयंपाकाचं नियोजन कधी असं होतं की बाबा एखादा आयटम आता ठरलाय आणि नेमका तो नाही आपल्याकडे?
नाही, तसं काही नाही, जे असेल त्या पद्धतीनं तयार करून घ्यायचं. जो आपल्याकडं माल आहे त्या मालाप्रमाणे तयार करायचे किंवा ज्यांच्याकडे नसतील ते स्वतः घेऊन आणायचे, किचनमध्ये आणून द्यायचं, स्वयंपाक तयार होऊन जायचा.
बरं, एकूणच कसं काय वारीचा अनुभव आता तुम्हाला एवढ्या वर्षांच्या कार्यकाळात?
अनुभव एकदम चांगला आहे. जाण्या येण्यामध्ये व्यवस्था आहे सगळी, पाण्याची व्यवस्था आहे, झोपायच्या याच्या त्याच्या व्यवस्था, प्रत्येक ठिकाणी लॉन्समध्ये व्यवस्था आहे, तसा काहीच त्रास नाही.
म्हणजे एखादा वर्ष असं घरी काढू वाटणार नाही?
नाही, काहीच नाही वाटत.
बर, नाव सांगा.
संपतराव केरोकिळे, महाबळेश्वर, नाशिक.
बर बर, कशा पद्धतीची सेवा पाहता म्हणजे तुम्ही दिंडीत?
मी देवाणघेवाणचं काम बघतो.
म्हणजे
काही वस्तू किराणा कमी पडला तर तो त्यांना आणून द्यायचा, जमा खर्चाचं काम.
बर, अच्छा. आणि किती वारी तुमची?
माझी जवळजवळ 19-20 वारी असेल.
याच आता ह्या निवृत्तीनाथांसोबतच?
हो.
बरं, एकूणच काय अनुभव?
नो, एकदम चांगलं आहे. चांगली वारी, निर्मळ वारीसारखं चाललं पाहिजे, वागलं पाहिजे.
बरोबर. बरं, धन्यवाद. बोला.
माझं नाव दत्तात्रय मारुती शिरसाट, सरदवाडी, सिन्नर. मी ह्या दिंडीमध्ये माझी सहावी वारी लॉकडाऊनपासूनची.
आणि पालखी सोबतची?
पालखीसोबतचीच, म्हणजे या सुरुवातच माझी 6 वर्ष झाली माझ्यावाली.
बरं, म्हणजे 6 वर्ष तुमची झाले, म्हणजे ही दिंडी चालू झाली तसं तुम्ही हे झाले.
हो.
आणि कशा पद्धतीचं नियोजन पाहता मग?
नियोजन माझ्याकडं जे आलेलं कोणतंही काम असो, कुठलंही काम, तुमचं किराण्याचं असो, पाण्याचं असो, गॅस टाक्यांचं असो, जे आलेलं काम आहे किचनचं असो, प्रत्येक कामात मदत करायची.
बर. आणि थोडक्यात जिथं कमी तिथं आम्ही अशा पद्धतीचं हे ते अशा पद्धतीचं काम पाहतात.
हां, जिथं कमी तिथं आम्ही.
आणि तुमचा स्वतःचा अनुभव किंवा एवढं वर्ष पालखी सोहळा दिंडी सोहळ्यात तुम्ही हे बघतायत त्याचा
अनुभव चांगला आहे म्हणजे.
चांगला.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.
दोन शब्द बोला ना, नाव गाव सांगा.
बोला, नाव सांगा.
रामकृष्ण हरी. जगन्नाथ बाबुराव गायके, राहणार पळसे.
बरं, कितवी वारी?
माझी 24वी वारी आहे.
24वी. मग दिंडीत आता कशा पद्धतीचं काय?
दिंडीत आता पहिले पूर्वी आम्ही पायीच आपलं 2 वर्ष बाजार म्हणजे याच्यावरच काढले, नंतर डावऱ्यांच्या याच्यात केले.
बर.
आणि आम्ही आता हे 6 वर्षापासून शिवाजी भाऊंच्या नावाने चालू केली आहे.
बरं, तुम्ही काय कामकाज पाहता दिंडीत?
आम्ही किराणाचं काम करतो.
किराण्याचं. मग आता त्याच्यात काय अडचणी येतात का तुम्हाला असं?
नाही, कुठलीच अडचण येत नाही.
येत नाही शेवटपर्यंत.
नाही, शेवटपर्यंत.
मग ते आधी नियोजनबद्धच असं
आलीच थोडीशी, तरी पण मग ते आम्ही ॲडजस्ट करून घेतो.
ऍडजस्ट करता. बरं, आणि आता सुरुवातीपासून तुम्ही हे काम किराणाचा पाहता का पायी सुद्धा होते काही दिवस?
हो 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 नाही नाही, पाय पाय पूर्वी होतं, पण 6 वर्षापासून किराणाचंच बघतो.
अच्छा, मग असं काय अनुभव स्पेशल वगैरे काय?
अनुभव काही नाही, आता सगळा जसं आहे तोच अनुभव होतो.
बर, धन्यवाद.
व्यवस्थित आहे.
सांगा, नाव सांगा.
रामकृष्ण हरी.
हम्म.
भैरू रामचंद्र फोकणे, घोटी खुर्द, तालुका इगतपुरी.
हम्म. बर.
तर आपली ही 37वी वारी चालू आहे.
हा.
तर 10 वर्षे पालखीबरोबर, रथाबरोबर, आणि 12-13 वर्षे आपले अर्जुन बाबा गाडवे त्यांच्या दिंडीत चाललो 10 वर्षे.
हा. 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 बर.
तिथून पुढं 6 वर्षे माऊलीबरोबर गेलो.
माऊली बरोबर 6 वर्ष.
हां, एक वर्ष तुकाराम महाराजांबरोबर.
बर.
आणि मग आपलं लॉकडाऊन झालं, बंद झालं.
हम्म.
तिथून पुढं मग आता हे 4 वर्षापासून हे वैकुंठ शिवाजीभाऊ पेखळे यांच्या दिंडीत करतो.
बर.
आणि फक्त मी भजनाचं सगळं नियोजन करतो.
भजनी मंडळ तुमच्या का नेतृत्वाखाली थोडक्यात किंवा तुमच्या सहकाऱ्यांसमोर तुम्ही त्यात काय काय समाविष्ट आहे?
हां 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 सहकार्यामध्ये हा सगळे काकडा भजन पहाटे 4 ते 6 काकडा भजन, तिथून पुढं वाटचालीचं भजन दिवसभर, आणि संध्याकाळी हरिपाठ करून जागे तिथं आपला मुक्काम आहे तिथं जाऊन हरिपाठ आपलं आरती करणं, आणि मग तिथून पुढं मग जेवण आणि झोपणं, असं आमचं दिवस.
हम्म. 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 बर. <laughs> बर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भजनी मंडळाचं जे नेतृत्व आहे किंवा जे सांभाळून घेणे प्रत्येकाला ते, आणि धार्मिक कामात दिंडी सोहळ्यात आहे ना, दिंडीत हरिपाठ महत्वाचा असतो, म्हणजे ते सगळं नियोजन यांच्याकडे आहे थोडक्यात. जय जय रामकृष्ण हरी. बोला.
रामकृष्ण हरी. दशरथ गुरु तांबे गोंद, गोंद्याचे, सिन्नर, नाशिक.
गोंदेचे तुम्ही, तालुका आणि जिल्हा नाशिक. बरं, किती वारी आता?
ही 4 वारी.
चौथी.
हां.
बरं, ह्या पालखी सोहळ्यात.
आणि याच्या आधी मी पांगरेच्या दिंडीत होतो.
हां, पांगरीच्या.
पांगरे तिकडं 7 महिने माय.
बर.
आणि वारीचा अनुभव म्हणजे चांगला आला मला. आणि तिकडे आला आणि इकडे आला. शिवाय मी 100 दिवस नर्मदा फेरी करून आलो, तिथला अनुभव चांगला आला मला. 17 जिल्हे मी पायनली पास करून आलो.
वा वा.
आणि तिकडं नर्मदा परिक्रमेसाठी किती दिवस लागले तुम्हाला?
100 दिवस लागले.
100 दिवस, साधारण 3 महिन्यांहून 3.25 महिन्याचा कार्यकाल.
कारण केलं.
दिंडीत आता कशा पद्धतीचं काम पाहता तुम्ही?
दिंडी मी फक्त भजनी मंडळामध्ये राहतो, सहकार्य म्हणून राहतो.
भजनी मंडळातले सहकारी म्हणायचं तुम्ही. बर.
आणि गावामध्ये जर सप्ताह असो आणि कोणता कार्यक्रम असो तर मी विण्याचं काम माझ्याकडे राहतं.
विनय सर, बर बर, धन्यवाद. तर दिंडी क्रमांक 37 रथाच्या पाठीमागे अजून काही नियोजनातली मंडळी आपल्यासोबत. तर आजची जी पंगत आहे, द्वादशीची पंगत, ते आदरणीय मामा तुमचं नाव सांगा.
शिवाजी बापूराव गायखे, पळसे.
बरं, गाव? यांच्यातर्फे हे आता किती वर्ष आहे तुमचं हे पंक्तीचं?
पंक्तीचा बऱ्याच वर्षापासून आहे, कारण भाऊच्या दिंडीच्या अगोदर सुद्धा आमची आंबे जळगावमध्ये पंगत राहत होती, दिंडी क्रमांक 1 मध्ये.
बरं, दिंडी क्रमांक 1ला तुम्ही किती वर्ष पंगत दिलीस थोडक्यात?
बऱ्याच वर्षापर्यंत दिली.
बरं, आणि त्याचबरोबर आता हे अन्नदानाच्या सेवेबरोबरच या दिंडीचं कामकाज देखील पाहण्याचं काम करतात, तर कशा पद्धतीची जबाबदारीची भूमिका पार पाडता?
या दिंडीमध्ये या दिंडीचा उगमच कशा पद्धतीने झाला तर जे 1917 साली
2017.
आमच्या 2017 साली आमचे मित्र शिवाजी भाऊ पेखळे यांचं देहावसान झालं. त्यांच्या वर्ष मी बऱ्याच वर्षे, कारण पहिली वारी माझी जवळजवळ 6वीला असताना बैलगाडीतून केलेली मी.
वा.
बैलगाडीमधनं माझी ही झालेली. त्याच्यानंतर गेले आता ते वर्ष सांगता येत नाही, बरेच वर्षापासून मी या वारीमध्ये पायी चालत आलो, शिवाजी भाऊ सोबतच चालत आलो. आणि त्यांच्या देहावसान झाल्यानंतर त्यांच्या कार्याचं, कारण मी माझ्या डोळ्यानं जवळून पाहिलेली हे केले. 2 वर्ष आम्ही 1 नंबरमध्ये चाललो परत त्यांच्या देहावसनानंतर.
बर.
आणि माझ्या मनात पुढं एक वेगळा विचार आला का ह्या भाऊंनी एवढं हे केलेलं असताना भाऊचं नाव कुठंतरी हे केलं पाहिजे, त्यांच्या खास श्रद्धांजली म्हणून या दिंडीचा उगम केलेला आहे.
बरोबर.
मनात शंका आली, माझे सर्व सहकारी जेवढे मित्र असतील इथं लबडे आहे, पिळे पाटील आहे, आमची गायकी कंपनी सर्व तांबे पाटील आहे, त्याच्यानंतर शेलार महाराज, दशरथ भाऊ, आम्ही सगळ्यांनी हे करून एकत्र आणि या दिंडीचा सुरुवात केली 19ला.
तांबे.
आणि त्याच्यानंतर पुढे लॉकडाऊन या काळामध्ये देखील सर्व दिंड्या बंद असताना लॉकडाऊनला मी 25 लोकांची दिंडी घेऊन पंढरपूरला घेऊन गेलो होतो.
वा.
आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशीच दादा पंढरपूरहून येताना राहुरी या मुक्कामी आम्हाला दादांचे म्हणजे हे थांबवून दर्शन दिलं त्यांनी. त्या ठिकाणी सर्व पोलीस ताफाबरोबर असलेले पालखीचा सोहळा राहुरीत मुक्कामी थांबवला आणि आम्हाला गुरुपौर्णिमेलाच त्यांनी दर्शन दिलं. आणि केलेल्या एवढ्या वाऱ्यांमध्ये माझी अविस्मरणीय अशी लॉकडाऊनमधली वारी इतकी सुंदर झाली. त्याच्यानंतर आत्तापर्यंत आत्ता वाऱ्यांचं केलं. मी मागच्या वेळेला वृक्षारोपणाचा संकल्प म्हणजे हे केला, तो एक संकल्प होता मला. तो वृक्षारोपणा मागच्या वर्षी वृक्षारोपण केलं, त्यापैकी लावलेल्या झाडांमध्ये 10-20 झाडं फक्त हे झाले, नाही तर प्रत्येक ठिकाणी जेवढ्या ज्या ज्या ठिकाणी वृक्षारोपण केलं त्या त्या ठिकाणी त्या लोकांना संगोपनाची जबाबदारी सोपवली. त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांचं संगोपनसुद्धा केलेलं आहे. रथासमोर रांगोळीचं नियोजनसुद्धा आमचंच आहे. ह्या सर्व माहिती तुम्हाला तर शेलार महाराजांनी सांगितलेलं आहे, याच्यापेक्षा मी जास्त काही सांगू शकत नाही. परंतु लॉकडाऊनसुद्धा त्या काळीसुद्धा आम्ही खंड पडू दिला नाही व या दिंडीचा या पद्धतीने. आणि आमच्याच ग्रुपच्या सर्व लोकांनी नर्मदा परिक्रमासुद्धा पूर्ण केल्या आहे.
दिंडी सोहळा, आता या दिंडीत कशा प्रकारचं कामकाज पाहता तुम्ही?
या दिंडीचं जवळजवळ पूर्ण नियोजनाची जबाबदारी माझ्याकडे.
बरं, त्यात काय काय समाविष्ट आहे?
त्यात सर्व कामकाजाचं आहे. तुमच्या स्वयंपाकापासून असेल, मुक्कामाच्या ठिकाणांचं नियोजन असेल, या सर्व गोष्टींच्या गाड्यांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं, हे सर्व जबाबदाऱ्या मी माझ्या परीनं मला जेवढं शक्य होतं तेवढ्या करतो.
बरं, धन्यवाद. रामकृष्ण हरी. आणि.